राज्यातील तापमानामध्ये मोठी घट झालेली आहे. राज्यात थंडीच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. मुंबईमध्ये थंडीचा मुक्काम कायम असून पारा घसरलेला आहे. मुंबईच्या हवामान विभागाच्या सांताक्रूझ केंद्रामध्ये 17.4 अंश सेल्सिअस तर कुलाबा केंद्रामध्ये 21.5 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झालेली आहे. तापमानातील ही घट पुढील 1 ते 2 दिवस कायम राहणार आहे. याचबरोबर काही जिल्ह्यांमध्ये थंडीच्या लाटेचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तर राज्यातील तापमानामध्ये मोठी घट झालेली आहे. राज्यात थंडीच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. मुंबईत थंडीचा मुक्काम कायम असून पारा घसरलाय. मुंबईच्या हवामान विभागाच्या सांताक्रूझ केंद्रामध्ये 17.4 अंश सेल्सिअस तर कुलाबा केंद्रात 21.5 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झालेली आहे. तापमानातील ही घट पुढील 1 ते 2 दिवस कायम राहील असाही अंदाज व्यक्त केला गेला आहे.
Zee 24 Taas.